काय काय मंडळी, काय त्या विलासचं नशीब हो. पहिली बायको मेली, तिने दुसरी करून आणली आणि आम्हाला ती गिरणीवाली कठाना. काय त्या देवाने आमच्या नशिबातलेले काय माहिती, पण दुसरी पोरगी सुद्धा आपल्या सख्या भावाच्या पलीकडे जीव लावते. काय माहित कुठे गेलं. जाई ताई, अ जाई ताई, पोपट जाई ताई, अ पोपट जाई ताई. अरे मी जाई, तू काय करते?
तू काय माझ्या पुढे पुढे करतो?
काय करते इकडं?
काय करते म्हणजे?
हा?
अरे त्या नवीन वहिनी साहेब नाही का, त्यांना मी हेल्पिंग करते.
हेल्पिंग?
वय वय. अरे हेल्पिंग म्हणजे डिलिव्हरी.
हो.
सकाळपासून आतापर्यंत पाच पंचवीस डिलिव्हरी केल्यात मी.
डुकरी नाही काय तू?
हा?
पाच पंचवीस डिलिव्हरी?
अरे ती नाही, दळणाचा डबा दळण दळून डबा घरपोच करते मी.
मग वा, हेल्पिंग डिलिव्हरी कोणी शिकवलंय?
ते मास्तरना शिकवलंय आणि आताच फोन घेऊन दिलाय मला.
आलं का मस्त? होय, काय म्हणलं?
आणि फोन आलता त्याचा. मला म्हणलं हॅलो.
हा खबर
मी म्हणलं हलवा की मास्तर, काय काम आहे? रातची मीटिंग येईल की मी मीटिंगला.
होय,
रातची मीटिंग मी कस काय सोडीन.
वा बर, बाय.
ठेवू का फोन? बाय.
मी बैल तू गाय. हाय आपलं पाखरू कामाचा हाय. हे काय ना म्हणलं?
अरे भानगड हाय मोठी. वाणनवऱ्यासाठी हातात घेणार काठी, जावची चेपणार वाटी आणि सासूच्या पाठीत घालणार काठी. सभा घेणार आहे त्याचसाठी, गरीब सुनाच्या कल्याणासाठी.
हे कशासाठी? अरे वा,
आम्ही गावकऱ्यांनी म्हणून भवानी सेना स्थापन केली.
शबास.
त्याची मी अध्यक्ष हाय.
अरे वा,
हा आवाज कुणाचा?
तुझ्या आईचा,
तुला रोग आला तुला मेल्या. भवानी आईचा हा आवाज कुणाचा?
भवानी आईचा, भवानीचा, भवानी आईचा.
हा आवाज कुणाचा?
काय चाललं तुमच्या दोघांचा आरडाओरडा बाजारात?
कुठे गेल्या त्या? जरा पलीकडून काय आलं बघू ते, काय आलं बघू ते ना.
हा बघ ना तू घेतो का?
वासून नाही नाही ग.
शाळा आहे ना.
फोदर.
आ टोल्या, ये क्या है?
हाँ, ए ऐसी दवा है जो मुंह को मजा और इसको सजा देती है.
वहिनी साहेब, दळणाचा डबा तो कोचून रूम मध्ये ठेवलाय.
पोचून रूम नाही, किचन रूम म्हणतात.
अच्छा, जाय ताई, पुस्तक आणलं तर टेबलावरती ठेवलंय बरं मी.
तेच ते.
नको नको रे माझ्या भावा, ते पुस्तक मला देऊ नको आणि आजपासून तू माझ्या संग बोलू सुद्धा नको.
का माझ्याकडनं काही चुकलंय का?
तुला कसं सांगू रे माझ्या भावा, तुझ्या माझ्याबद्दल माझी सासून माझा नवरा वाटेल तशी छळ करताय बघ माय.
काय तुझी सासू तुझा छळ करती? एक दिवस चटणीच कोंबीन बघ तुझ्या सासूच्या तोंडात.
कशा? हा,
काय ग एवढी देखणी सुबवणी असताना का म्हणून त्या वसाडीला वर प्रेम केलं असशील ग?
ते पण त्याची पहिली बायको मेलेली असताना.
बघ ना.
तुला कसं सांगू कला, पती परमेश्वर म्हणलं, मी ज्याच्यावर प्रेम केलं त्याला अक्षर.
हम्म.
काय हो, अयो, चले गण्या तिला लोट रे गण्या. आता काय असं असं असतं का?
काय ग सटवे, घरातल्या आबरू चौकात काढतेस. आणि काय रे, तुम्ही दोघं जण माझ्या सुनेला कसले घुस लावता रे? ए, सुशीला, आमच्या पासून तीन फाशीला दाणाचा डबा घेऊन आलते तुझ्या सुनाला. आणि काय ग, तरण्याचा आमच्या सुनाला गावाची इशत पाठवतीस आणि स्वतः भुष्यवाणी घरात बसून राहतीस. लज नाही वाटत का तुझ्या जीवाला? हा?
You idiot.
Idiot.
ए बघ, हा आमचा खाजगी प्रश्न आहे.
खाजवाली तर आतमध्ये जायचं, बाहेर कशाला आलीस थोबाड घेऊन खाजवायला?
इडियट इडियट, तू इडिवड बिडीवड सिगरेटवर.
आणि तेवढ्याने तुझं भागत नसेल ना तर गांजा फुकत बस.
ए you go
go go. कोण गु?
गो.
तू पातळ गु.
गो गो.
तू जुलाब गु. तो काळा काळा लेंडू गो.
ए चल चालते हो माझ्या बंगल्यातून.
कुणाला सांगते तुझ्या बुकल्याचं भूषण? तुझा हा बुकला तुझ्या बोकाने घेऊन पड, पासलं पडे.
ही जे सगळे जे वाक्य आहेत का नाही, हे जरा सुशिक्षित पद्धतीतले, पण त्या आत्ताची भाषा बोलली ना, हा पासलं पडेल त्याचा उद्या काय रे, उद्या उद्या हा याचा अर्थ मोठा आहे का काय असं काहीतरी सांग.
मग पासलं पडी याचा अर्थ आता पासलं पडीचा अर्थ काय सांगावायचा?
हा तेच म्हणते ना, म्हणजे काहीतरी असेलच ना रे.
पासलं पडी म्हणजे लय मोठी बाई.
काय सांगतो काय? Very good very good.
हा ना, हा ना, आहे ना.
हा सांगते ना मी तिला.
मग तुम्ही कोण आहे? हा, सांग.
काय म्हटलीस तू? काय म्हटली?
पासलं पडे.
आहेच मी पासले पुढे.
मग उद्या आम्ही जाऊ, तू एकटीची इथं पासलं पडत बस. काय ग, शाळेत मास्तरी नाहीस ना? हे धडे देतीस होय ग पोरांना? लोकाच्या लेकी बाळी सुना म्हणून घरला आणता, त्यांना जाच करायसाठी होय ग. अगं ती सुद्धा कुणाच तरी बहीण, कुणाच तरी मुलगी असेल. लोक मोठ्या विश्वासानं पोटचं गोळा तुमच्या स्वाधीन करतात आणि किलोभर हुंडा देतात. त्यांना जाच हो म्हणून नाही, त्यांना आयुष्यभर सुख लागा म्हणून. आमची भवानी सेना आहे, भवानी सेना. जिथं जिथं सासू सुनेचा छळ करणार तिथं तिथं ही भवानी सेना जाणार. मी गेल्यावर जायता येईल काही बोललीस तर नंगी करून गावात फिरवीन बघ. आता जाते एकटी सापड मला, चटणीच कोंबीन बघ तुझ्या
कशा?
तोंडा.
हा तोंडा, जाओ जाओ.
काय रे? ए ए, इकडे ये. ऐक ना, ही जी आता भाषा जी बोलून गेली ना, हे सगळं माझ्या डोक्यावर नाही गेलं रे.
अरे, खूप गावठी आहे तुम्ही आता बंद करतो भाषा जर ऐकली तिची तर.
अरे मग तेच म्हणलं, काय काय बडबड करून गेले, काय कळलंच नाही रे.
ब- ग बस, ए, ग बस ना बाई, बस ना मग कशा तिच्या नादी लागती?
हा आणि काय रे, ते सगळं जाऊ दे, तू माझ्या सुनेला पुस्तक आणून देतोस ते जाऊ दे, पण तुझ्या या वकवकड्या नजरेनं माझ्या सुनेकडे काय बघत असतो रे?
हा मग सुशीला का ती अवलाद तुमची असेल, आमची नाही. बापाला राम राम ठोकून आईच्या खाटवर जाणारी आमची अवलाद नाही. जायला फक्त पुस्तक देण्यासाठी आलतो. आजपासून तुमच्या घरी येणार नाही आणि तुमच्या तोंडाकडे सुद्धा बघणार नाही.
आणि जाणे अरे कुंभार आणि कुंभारीण जिवंत असली ना, अशा हजारो मडके घडवू. आणि काय ते? आपला नवरा घरात नाही, सासू घरात नाही आणि सगळे आपले ह्याच्यापाशी काढते. अगं हे किती वेळ गेले ते नोकर होते ना आपले. काय ग, तुला काय अक्कल आहे का नाही? तुझा नवरा ते आला बघतो, आला बघतो. ए विलास, इकडे ये रे.